नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतंय, जानकी दिवाळीच्या दिवशी छान गरमागरम फराळ बनवते आणि घरातल्या सगळ्यांना देते. लता काही फराळ खात नसते. जानकी विचारते, आई काय झालंय, तू का खात नाहीयेस? आजी म्हणतात, खाओ तुम्ही, कसं असतं ना, फुकट मिळालं की दणकून खायचं. जानकी म्हणते, आजी असं का बोलताय तुम्ही? अहो तुमच्या या असल्या वागण्यामुळे, असल्या बोलण्यामुळे आईला काय वाटेल याचा विचार तरी करा. आजी म्हणतात, या जे वागले ते बरोबर होतं का? यांच्यासाठी तू जे काही केलंस तेव्हा विचार केलास का आमचा? आम्हाला काय वाटेल म्हणून? जानकी म्हणते, झालं ते झालं ना, ते पुन्हा पुन्हा उगाळत बसण्यात काय अर्थ आहे? आणि आईकडून जे काही झालंय त्याचा तिला पश्चाताप आहे. आजी म्हणतात, हो पश्चाताप काय, आम्हाला सुद्धा होतोय. आम्ही सुद्धा यांच्यासारखी माणसं ओळखण्यात चूक केली आणि आम्हाला त्याचा पश्चाताप होतोय. सुमित्रा आजींना गप्प बसायला सांगते. जानकी लता यांना खूप वाईट वाटलेलं असतं. तेवढ्यात तिथे अवंतिका धावत येते. अवंतिका जानकीला उरलेलं पेमेंट दाखवते. अवंतिका जानकीकडे ते पैसे देते. जानकी सुमित्राच्या हातात पैसे देते आणि म्हणते, आई हे पैसे तुमच्याकडे राहू द्या, तसंही पहिला पगार हा देवाला दाखवतात ना, आणि तुम्ही देवापेक्षा काही कमी आहात का? आजी म्हणतात, सुमित्राबाई कळतंय ना, दिसतंय ना तुम्हाला ही काय करते ते? अहो तुमच्या या सोनबाईला गोड गोड बोलणं, गोड गोड वागणं फार छान जमतं. सगळ्या आजींकडे दुर्लक्ष करतात. आजी पुढे म्हणतात, बापरे आता रणदिवेंवरती ही वेळ आली का? फराळ विकून दिवाळी साजरी करण्याची वेळ आली. अरे बापरे, कठीण आहे गे बाई, सगळं कठीण आहे या घरात. सुमित्रा आजींना गप्प बसायला सांगते आणि जानकी, सुमित्रा, अवंतिका सगळेच जण लक्ष्मीपूजनाच्या तयारीला लागतात. तर इकडे माया घराबाहेर आलेली असते आणि ती कुठेतरी जात असते. ऐश्वर्याचा माणूस तिचा पाठलाग करतो. माया एका बिल्डिंग मध्ये जाते आणि ऐश्वर्याचा माणूस ऐश्वर्याला फोन लावून माया कुठे जाते, काय करते, सगळं काही सांगतो. तर इकडे लता रूम मध्ये रडत बसलेली असते. आजींचं बोलणं तिच्या मनाला खूप लागलेलं असतं. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी म्हणते, आई तू इथे काय करतेयस? अगं लक्ष्मीपूजन करायचंय ना, आवर चल. अगं हे बघ, ही साडी आणली तुझ्यासाठी. जानकी पुढे विचारते, आई माया कुठे गेलीये? सकाळपासून कुठेच दिसत नाहीये. लता म्हणते, तिचं काहीतरी काम होतं म्हणून ती बाहेर गेली. जानकी म्हणते, काम? पण सणासुदीचं कसलं काम आलं? कुठे गेली असेल ही? लता म्हणते, नाही माहिती, पण येईल म्हणाली ती. लता पुन्हा स्वतःला दोष द्यायला लागते. तिच्यामुळे आतापर्यंत घरामध्ये काय काय झालं, जानकीला किती त्रास सहन करावा लागतोय हे सगळं काही बोलते.
जानकी लताला समजावून सांगते. जानकी म्हणते, आई आजींच्या बोलण्याकडे नको लक्ष देऊस तू. अगं त्यांच्या मनात जे असतं ना तेच ते बोलतात, पण ते मनामध्ये काहीच साठवून ठेवत नाही, म्हणून तू त्यांच्या बोलण्याकडे नको लक्ष देऊ. लता म्हणते, पण जानकी तुमच्या घरावरती जी काही परिस्थिती ओढवली ती माझ्यामुळेच ना, माझ्या वागण्यामुळेच ना. जानकी म्हणते, आई स्वतःला दोष देऊन घेऊ नको. अगं आयुष्यामध्ये जे काही घडायचंय ना ते घडणारच. अगं किती हातपाय मारले ना तरी ती गोष्टही होतेच. लता म्हणते, जानकी तुला काय बोलायचंय ना मला कळतंय, पण मला पण जरा समजून घे ना. अगं मला हे सगळं आता सहन होत नाहीये, म्हणून तुला सांगते मला जाऊ दे. जानकीला खूप वाईट वाटतं. एका ठिकाणी आपण आईला थांब म्हणू शकत नाही आणि तिचा अपमान होतोय तो थांबवू शकत नाही. तर थोड्या वेळाने लक्ष्मीपूजनाची सगळी तयारी झालेली असते. जानकी ऋषिकेश लक्ष्मीपूजनाला बसणार असतात. आजी म्हणतात, जानकी थांब. नाना भडकतात आणि नाना म्हणतात, हा सगळा काय प्रकार आहे? सुमित्रा तू यांना काहीच का बोलत नाही? आजी म्हणतात, अहो नाना साहेब मी फक्त एवढंच म्हणते, दरवर्षी हा लक्ष्मीपूजनाचा मान हा जानकी आणि ऋषिकेशला मिळतो, यावेळेस अवंतिकाला द्या ना तो मान, आम्हाला सगळ्यांनाच आवडेल. अवंतिका म्हणते, आजी दरवर्षी जे होते ना तसंच होऊ देत ना, माझी काहीच हरकत नाहीये. आणि कसं आहे ना, जानकी वहिनींनी पूजा केली काय आणि मी केली काय एक सारखंच आहे, त्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत, त्यामुळे त्यांनीच पूजा करू दे. आजी म्हणतात, अवंतिका अगं या घरामध्ये तुझ्यासोबत तुझा भाऊ होऊ नये म्हणून मी बोलत होते. नाना चिडतात आणि नाना म्हणतात, कोणी केलाय तुझा भाऊ तिच्यासोबत, आणि काहीही बडबडू नका तुम्ही. नाना सुमित्राला म्हणतात, सुमित्रा तुझ्या आईला आवर घाल. आजच्या दिवशी अवंतिकाच्या मनात नको त्या गोष्टी का भरवते या? आजी रडायचं नाटक करतात. जानकी म्हणते, आजी आता सणासुदीच्या दिवशी भरल्या घरात असं रडू नका. आणि तसंही अवंतिकाने पूजा केली काय आणि मी केली काय, माझ्यासाठी सारखंच आहे, म्हणून अवंतिका तू पूजेला बस. अवंतिका नाही नाही म्हणत असते, पण जानकी तिला पूजेसाठी बसवते. आजींच्या मनासारखं झालं म्हणून आजीही खुश असतात. पूजा छान पार पडते. तर इकडे सारंग ओवी गुलाब फटाके फोडत असतात आणि माया तिथे येते. माया सुद्धा ओवी सारंग यांच्यासोबत फटाके फोडते. सारंग विचारतो, मुंबईत तुम्ही कुठे राहता? म्हणजे कसं आहे ना, आमच्या खतांची मुंबईला डिलिव्हरी होते ना, मी कधी तिकडे आलो तर गाठभेट होईलच आपली. माया म्हणते, काय त्याचा काय फायदा आहे आता? सारंग विचारतो, असं का बोलताय तुम्ही? माया म्हणते, ते तुमचं घर ऑफिस सगळं काही त्या माणसाने घेतलंय ना.
आता तुमच्याकडे काहीच नाहीये. तसंही आता पत्ता वगैरे विचारून काय फायदा आहे ना, तुम्ही काही खत घेऊन मुंबईला येणार नाही. सारंग म्हणतो, ओह आत्ता नाहीये आमच्याकडे, पण कधी ना कधी आमची वस्तू आमच्याकडे परत येणारच आहे ना, आणि तेव्हा परत बिझनेस चालू होईल, त्यावेळेस मी येईल तुम्हाला भेटायला मुंबईला. माया गडबडून जाते आणि माया म्हणते, तुम्ही काय येणार मला भेटायला? नको नको, तुम्ही नका येऊ. मायाच्या चेहऱ्यावरून कळतं की ती काहीतरी लपवते. माया काहीच बोलत नाही आणि ती ओवीसोबत पुन्हा फटाके फोडायला लागते. सारंग इकडे मनात म्हणतो, मी भेटायचं म्हटल्यावरती या काहीच बोलल्या नाहीत, असं का असेल? सारंगच्या मनात संशयाची पाल चुकचुकते. तो विचार करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऐश्वर्या तिच्याकडे असलेले सगळे दागिने घालते आणि आरशात ती स्वतःला बघत असते. ऐश्वर्या मनात म्हणते, अगं ऐश्वर्या, आज तुझ्याकडे दाग दागिने आहेत, तुझ्याकडे पैसा अडका आहे, सगळं काही आहे, पण त्या रणदिवेंकडे आज साधे एक पंती पेटवण्यासाठी त्यांच्याकडे तेल सुद्धा नसेल. रणदिवेंना उद्ध्वस्त करून ऐश्वर्या खुश असते. तर इकडे रणदिवेंच्या घरी सगळे फटाके फोडत असतात आणि खुश असतात. नाना या सगळ्याचं श्रेय जानकीला देतात. तर इकडे कावेरी ऐश्वर्याकडे येते आणि ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या अगं तुझ्याकडे सगळे दागदागिने आहेत ग, पण या सगळ्याचा उपभोग घेताना तुझ्यासोबत कोणीतरी आहे का? ऐश्वर्या आता तरी वेळेवरती डोळे उघड, एकटी पडली आहेस तू. ऐश्वर्या कावेरीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते. थोड्या वेळाने ती बाहेर येते आणि पंत्या लावत असते. पंत्या लावत असताना तिचा पदर पेट घेतो. ऐश्वर्या मोठमोठ्याने सगळ्यांना आवाज देते, डॅडा धावत या, लवकर या, माझा पदर पेटलाय, आग लागलीये. पण तिथे कोणीच येत नाही. ऐश्वर्याला त्यावेळेस जाणीव होते की ती एकटी पडली आहे. ती कावेरीच्या बोलण्याचा विचार करू लागते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.